मित्रांनो नमस्कार. तर आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या चार जून रोजी येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत की जीवा, पार्थ, नंदिनी आणि काव्या हे फार्महाऊसवर येतात. त्यात नंदिनी म्हणते की मिथुन काकांनी आपण येण्याआधीच जीवाची रूम सजवली आहे. हे ऐकताच जीवाला आठवते की तेथे तर माझे आणि काव्याचे जुने फोटोज आहेत. त्या भीतीपोटी तो एकटाच गाडीतून उतरून पळत फार्महाऊसमध्ये येतो असे दाखवलेले आहे. पण इकडे काव्या मात्र बिनधास्त असते. तिला वाटते की आता सगळ्यांना आमच्या नात्याबद्दल माहिती होणार. मग सगळेच जण फार्महाऊसमध्ये येताना दाखवलेले आहेत. इथेच चार जूनच्या मालिका प्रोमो दाखवला आहे. मित्रांनो, यामध्ये आपणास पाहावयास मिळणार आहे की सत्य उघडकीस येण्यापासून थांबवू शकेल का जीवा? ते मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मग भेटूया पुढील एपिसोडमध्ये. धन्यवाद मित्रांनो.